काय म्हणत होणार हे पहा आता हे पिंपरी चिंचवड शहर म्हणजे औद्योगिक शहर आहे ह्या शहरामध्ये युवक खूप शिकलेले शिक्षण घेऊन असेच बेरोजगार फिरत आहेत त्यांना कसं कामधंदे व बिझनेसमध्ये प्रगती भेटेल याच्यावर आम्ही पहिलं तर काम करणार ही खूप मोठी जबाबदारी की आ, कसेच आपल्या तरुण मुलांना कामं मिळतील व हे गुन्हेगारी क्षेत्रात जाऊ नये ह्याच्यावर आमचा पै प्रथम भार असेल वंचित बहुजन आघाडी आता येणाऱ्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वातंत्र्य निवडणूक लढवेल का बाकी कोणाशी युती किंवा आघाडी असा काही तुमचा तुम विचार आहे सध्यालाच आम्ही स्वतंत्रच चाचपणी चालू आहे आमचे जवळजवळ आतापर्यंत वीस एक पर्वाकात चाचपणी झालेले आहे बऱ्यापैकी आणि उर्वरित आता ह्या आठ दहा दिवसात मला आता कमीत चार पाच दिवस झालेले आहेत की पद मिळालेलं आहे थोड्या दिवसात आम्ही पूर्ण करून जर का इतर पक्षांनी समविचारी त्यांनी आम्हाला हात दिला तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ शेवटी बाळासाहेबांनी जर दिलं सांगितलं आम्हाला की कोणत्या पक्षाशी जायचं काय करत ते आम्ही मान्य करू भाजप तर म्हणत आहे अब्की बार शंभर पार असा नाराज सध्या पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाने दिला आहे दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच काही नुकत्याच काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मतदार यादी सुद्धा प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत मात्र याच्यामध्ये मोठा गोंधळ जो आहे तो, तो आपल्याला पाहायला मिळतोय कारण की काही प्रभागामध्ये जवळपास म्हणजे हजारपेक्षा मतदार जे आहेत ते दुसऱ्या प्रभागामध्ये टाकणार आहे याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने भाजपावरती आरोप केलात की ही त्यांचीच खेळी आहे की त्यांनी निवडणूक आयोगाच्या हाताशी आहे तुमचं काय मत आहे तुम्ही समाधानी आहात का तुमचा पण आरोप आहे आमचं तर शंभर टक्के आरोप आहे हे सर्व दोन हजार चौदापासून पासून बी जे पी सरकार आले त्यापासून गोंधळ चालू आला आहे दोन हजार सतराला पिंपरी चिंचवडला जवळ त्यांची सत्ता आली त्या सत्ता आल्यानंतर यांनी येथील प्रशासन सर्व निवडणूक अधिकारी त्यांना हात घेऊन हे सगळं गोंधळ गेलं आहे जवळजवळ ब्याण्णव हजाराच्या आसपास सर्व गोंधळ आहे ह्या जसं तुम्ही म्हणले ह्या वाकातले हजार तिकडं टाकलेत हे असा गोंधळ करून ते त्याच्या जोरावरती ज्वरावरती म्हणतो आम्ही आपके पार शंभर पार त्यांचं हे त्याला आम्ही हाणून पाडायचा प्रयत्न करू येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या सर्वच जागावरती वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवणार का काही ठराविक जागावर निवडणार निवडणूक लढवणार आहे असं तुमचा विचार आहे नाही सध्याला तर आमचं बत्तीस पर्व काम चालू आहे आणि बघूया पुढे बाळासाहेब जे आदेश देतील ते आम्ही मान्य करू कोणत्या मुद्द्याला धरून तुम्ही इलेक्शन कारण की आता वंचित बहुजन आघाडीच्या शहराध्यक्षपदी जबाबदारी तुमच्यावर आहे आणि विशेष म्हणजे ज्या शहरातल्या शहराध्यक्ष असतो त्याच्यावरती खूप मोठी जबाबदारी असते का त्या शहरातलं यश अपयश हे शहराध्यक्षावर शे, अवलंबून असतं तर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर जाणार आहात बघा सर्वच पक्ष कॉमन असतात की आरोग्य हे बोलतात कोणतेही पक्ष की युवकांना रोजगार कसा मिळेल याच्यावर बोलत नाही हे मुद्दे मांडत नाहीत आमचा तर पहिला मुद्दा तोच आहे की आम्ही मुला आपले जे शिक्षण घेऊन बेरोजगार आहेत त्यांना कसे कामधंदे मिळतील त्याच्यावर आमचा भर असेल व हे ट्रॅफिकचं तुम आत्ता सांगितल्याप्रमाणे की शहरात खूपच ट्रॅफिकची अडचण झालेली आहे त्याला कसं सु सुधारता येईल हे प्रश्न आम्ही प्रामुख्याने घेणार आहे